नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवत याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे जतन करू आणि डुण मुक्त निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे धर्म वंश जात समाज भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करो, जय हिंद धन्यवाद